जेव्हा मला साहेब म्हणाले होते एकनाथ आता तुला समाजासाठी जगायचं आहे महाराष्ट्र हे तुझं कुटुंब आहे तेव्हा मला माहीत नव्हतं असं सकाळ साहेब का बनाले परंतु ते एक शब्द आजही माझ्या कानात आहेत आणि ती काय दूरदृष्टी त्यांची होती खऱ्या अर्थाने वीस बावीस वर्षापूर्वी मी मुख्यमंत्री होईन असं मला कदापि वाटलं नव्हतं परंतु इथे साहेबांच्या बहिणीचे मिस्टर आहेत साहेबांच्या बहिणीचा ता मुलगा ताई ताई आजारी असल्यामुळे ती आली नाही परंतु जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस साहेबांनी ताईला सांगितलं अगोदर म्हणजे जेव्हा दिगेसाहेब ताईच्या घरी जायचे त्यावेळेस सांगितलं होतं हा माझा एकनाथ एक दिवस या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल आणि हे मला ताईने सांगितलं जेव्हा मी मुख्यमंत्री झालो आणि ती स्वागतासाठी आली तेव्हा